राहुल गांधी तुम संघर्ष करो, राहुल गांधी तुम संघर्ष करो. अरे, हिटलरवादी भाजप पक्षाचं करायचं काय? राहुल गांधी तुम संघर्ष करो, राहुल गांधी तुम संघर्ष करो. काँग्रेस. मोदी सरकार मुर्दाबाद. अरे राहुल गांधी तुम संघर्ष करो, राहुल गांधी तुम संघर्ष करो. अरे भाजपच्या खासदाराचं करायचं काय? अरे हिटलरवादी पक्षाचं करायचं काय? अरे नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदी, भाजप सरकार, तरविंदर सिंगला अटक झालीच पाहिजे. अरे तरविंदर सिंगला अटक. राहुल गांधी तुम संघर्ष करो. राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा. अरे जातीवादी भाजप सरकारचं करायचं काय? हिटलरशाही भाजप सरकारचं करायचं काय? अरे मनुवादी भाजप सरकारचं करायचं काय?
म्हणजे राहुल गांधींच्या काही वक्तव्यावरचा विपर्यास भाजपतर्फे केला जातो. आरक्षणाच्या विरोधात सगळ्यात महत्त्वाचं स्टेटमेंट हे भागवतांचं आहे. त्यांनी ओपनली स्टँड घेतला होता की आरक्षण नकोय. राहुल गांधी म्हणले, जेव्हा देशामध्ये सामाजिक समानता येईल त्यावेळेला आम्ही विचार करू. सामाजिक समानता कधी येईल? जेव्हा आरक्षण असेल तेव्हाच सामाजिक समानता येईल. त्यामुळे एका अर्थाने राहुल गांधींनी पुरस्कारच केला आरक्षणाचा. पण आता यांना इलेक्शनला काहीतरी बोलायला पाहिजे, त्या हिशोबाने ते बोलताय. भाजपच्या खासदारांनी म्हटलं होतं की आम्हाला संविधान बदलायचं, चारशे पार द्या म्हणून. आम्ही काही काँग्रेसने म्हटलं नव्हतं. ते म्हणतात काँग्रेसने नेरेटिव्ह निर्माण केला, काँग्रेसने अजिबात केला नव्हता. भाजपच्या खासदारांनी म्हटलं आणि त्या खासदारांना परत तिकीट दिली भाजपने, की ज्यांना संविधान बदलायचं असं स्टेटमेंट केलं त्यांना परत तिकीट दिली. आणि आज भाजपवाले आज राहुल गांधीच्या विरोधात बोलतात काय? त्यांना लाज वाटली पाहिजे भाजपवाल्यांना की ज्यांनी राहुल गांधीच्या विरोधात स्टेटमेंटचा विपर्यास करतो, त्याचा राजकीय करायचा प्रयत्न करतायत. आम्ही याचा निषेध करतो आणि म्हणून आज आम्ही रस्त्यावर आहोत.
अकरा तारखेला सोनिया गांधींच्या घरासमोर जी आंदोलन झालं, जी घटना घडली आणि बीजेपीचा माजी आमदार जेव्हा त्यांना म्हणतो की तुझ्या दादीसारखे तुझे हाल करू, म्हणजे तुम्ही बघा देशामध्ये गृह मंत्रालय आहे का नाही असं विचारायची वेळ या ठिकाणी आलेली आणलेली आहे.
ही नथुरामाची अवलाद कधीच सुधारणार नाही. जोपर्यंत यांच्यावर कडक शिक्षा यांना होणार नाही तोपर्यंत हे असे जे काही बोलणं असेल, वागणं असेल, याच्यावर जर आपल्याला कडकपणे हे जर होऊ द्यायचं नसेल तर याला आत्ताच्या आत्ता या माजी आमदाराला अटक झाली पाहिजे. आणि तरच आज जे देशामध्ये वातावरण कलुषित करण्याचं त्यांना काम केलेलं आहे, एक साध्या गोष्टीवर भाजपचे लोक आक्रमक होतात आणि वातावरण बिघडवते म्हणतात. आज एवढं मोठ्या एका विरोधी पक्षा नेत्याच्या विरोधातले स्टेटमेंट असताना कुठेही भाजपच्या लोकांनी कुठेही त्याचा निषेध केलेला नाहीये. याचा अर्थ असा होतो की बीजेपीच्या जी लोक आहेत सत्तेत बसलेली त्यांचा ते या वाक्याशी सहमत आहेत. आम्ही काँग्रेस परिवार नव्हे, सगळ्या जनतेने या गोष्टीचा निषेध केला पाहिजे, ही मी सगळ्या जनतेला आवाहन करते.
काँग्रेस.